सर्थ सर्थ आ, खरे साहेब बऱ्याच दिवसांची तुझ्या होती तुम्हाला हो तुमेदवारी जाहीर होईल अशा पद्धतीची आणि अक्षर उमेदवारी जाहीर झाली आहे काय पहिली प्रतिक्रिया सांगा मी आधीच सांगितलं होतं की शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे याच्या आणि शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या प्रचंड आशीर्वादाने खूप विश्वास दाखवला माझ्यावर साहेबांनी आणि ती प्रतिक्रिया आज सगळ्यात मोठी आहे मी या ठिकाणी सांगेल की माननीय संजय राऊतसाहेब माननीय आदित्य साहेब वहिनी साहेब या सर्वांनी मला खूप आशीर्वाद दिला माझे सर्व शिवसेनेचे सहकारी नेते त्यांनीसुद्धा खूप जबरदस्तपणे चर्चा केली आणि आज संपूर्ण संभाजीनगरच्या जितके पदाधिकारी मुंबईला गेले होते त्यांनी जे काही सांगितलं तेच त्या ठिकाणी उद्धवसाहेबांनी ग्राह्य धरलं आणि आज उद्धवसाहेबांनी त्या ठिकाणी माझ्यावर जबाबदारी टाकली मी निश्चितच सांगितलं की माझ्यावरती जबाब जी जबाबदारी टाकली आहे ती मी यशस्वीपणे पार पडणार नाही नाव दे काही कर नको हां आणि म्हणून मी सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात काम करत राहायचं जनतेचा विश्वास त्या ठिकाणी एकविष्टपणाचा हा विजय <laughs> आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी हे सांगेन की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा <laughs> <ने, ने. laughs> विश्वास खूप यशस्वीपणे काम करून दाखवला होते तुम्ही असं काही खूप भाऊक झाले होते तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर काय कारण आहे असं तुम्ही तर एकमेव दावेदार होते प्रबळ दावेदार म्हणू आपण त्याला नाही प्रमुळ दा दवेदार होते पण काही संघर्षही करावा आला म्हणजे लोकांचा आशीर्वाद खूप मोठा होता आणि लोकांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी हे सहज शक्य झालं उद्धवसाहेबांनी केलं बरं नाही आता ने। एक सांगतो तुम्हाला मी आता तिकीट फायनल झालं ना यादी आली ना आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही ही शिवसेनेची पहिल्यापासून प्रथा आहे धोरण पण आहे शिस्त पण आहे त्यामुळे त्या दृष्टीकोनं आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघेही त्या ठिकाणी एकत्रपणे काम करू शिंदेगडाचं आव्हान आहेच पुढे शिंदेगड गद्दार आहे ना तो गद्दार आहे आम्ही एकनिष्ठ आहोत त्यामुळे जनता एकनिष्ठ आपली संभाजीनगरची जनताची ते एकनिष्ठ जो असतो त्याच्याकडे पाहता असते आत्तापर्यंत इतिहास आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगेन आपल्याला की आणि सगळ्या सगळ्यांचं खूप सगळ्यांना कळून आलं की पाच वर्ष आपण आपल्याला खूप नुकसान झालं पण आता त्या ठिकाणी हे नसावं म्हणून उद्धवसाहेबांच्या मा, म्हणजे मान्यतेमुळे आज परत एकदा आपला सर्वांना ते तिकीट मिळालं ज्यावेळेस ज्यांनी तुमचा पराभव केला ते इम्तियाज जलील पण रिंगणात आहे असं आता त्याला काय मोजायचं नाही त्याला कोणाच मोजायचं नाही आपण फक्त जिंकायचा विजय तुमचाच फक्त जिंकायचा म्हणजे जिंकायचं लढायचं आणि जिंकायचा पुढं कोणीही असलं लढायचं आणि जिंकायचं लढून जिंकायचं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका